नमस्कार मंडळी, तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण चाललेलो आहोत मंडणगडला. तर मंडणगड हा आमचा तालुका. तर आज काही थोडं काम आहे, तर त्यासाठी चाललो आहे मंडणगडला. इकडे मिक्सर पण घेतला आहे रिपेअरिंगला. तर आता आमच्याकडे दहा वाजता येत एस टी येते, बोरथल बोरिवली. तर ती एस टी आमच्या या रस्त्यामार्गे जाते. तर इथून जवळजवळ मंडणगड आहे ते आमच्यापासून पंचवीस किलोमीटर दूर आहे. पावणे दहा वाजून गेलेले आहेत, म्हणजे थोडं लवकरच गेलेलं बरं. कधी लवकरसुद्धा येते, म्हणजे पावणे दहा दहा, कधी लेट झाली तर सव्वा दहा अशा दरम्यान येते. अर्ध्या तासाच्या दरम्यान कधीही येते. शेवरे गाव थांबा, हे बघा बरेच लोक आहेत. कुठे जातात?
आज देवारला चाललोय.
अच्छा काका, हा मंडणगड थोडं काम आहे काय? आई कुठे?
मंडणगडात.
एवढी सर्व माणसं. एस फॉर सतीश पण आहे तिकडे खिडकीजवळ. तशी खाली आहे गाडी.
आर्ते गाव आल्यानंतर पुढे घोडवली आहे, नंतर डायरेक्ट देवारे. गाडीमध्ये त्यांचं आरोग्य सेवा केंद्र इथे आहे.
मंडणगडला चाललोय आणि एस टी मध्ये आपल्याला भेटलेले आहेत एस फॉर सतीश.
नमस्कार. आमची एस टी मध्ये बऱ्याच वेळेस भेट होत असते.
हा, लास्ट टाइमला पण एकदा भेटलेलो एस टी.
हा, छान वाटतंय.
हम्म, मुंबईला चाललोय
बरोबर, मुंबईला चाललो आहे. आलेलो नवरात्रीसाठी दोन दिवसासाठी, पण आता परतीचा प्रवास आहे. ही गाडी यांच्या गावावर येते, ते शेवऱ्यात येते.
तेव्हा, त्यामुळेच भेट झाली.
हा, त्यामुळे भेट झाली. छान वाटतं, पण गावचं वातावरण छान झालं आता.
हा
आणि यांचं सुद्धा चॅनल आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छान आहेत गावाकडचे व्हिडिओ. आमच्या गावचे शेजारचे आहेत, आपले मित्रच आहेत.
नक्की.
आमच्या शाळेत शिकवायला पण होते.
हो,
अं, काय म्हणतात त्याला, कंत्राटी शिक्षक ना असा.
कंत्राटी शिक्षण.
ती बेस्ट.
Thank you. तर मुंबईला चाललंय आपण, चाललोय मंडणगडला. तर खूप छान वाटलं भेटून तुम्हाला.
हा, मस्त. मला पण छान वाटलं. भेटत राहू, या कधी गावी आमच्याकडे. आणि मागे मी आलो त्यांच्याकडे गावात चहा पाण्यासाठी, तेव्हा भेट नाही झाली.
चहा पाण्याचं झालं.
पण गावात त्यांच्याकडे होती चहा पाणी अं, गणपतीच्या टायमाला.
हा
बरेच कार्यक्रम असतात, तेव्हा पण नाही जमत कधी कधी भेटणं. भेटू नेक्स्ट टाइम परत कधीतरी.
नक्की.
हा.
मंडणगड आलेला आहे.
स्टॉप संपला नाही इकडे.
चला तर भेटू.
भेटू भेटू लवकरच.
हा
बऱ्याच वेळेस ह्या गाडी क्रॉस करताना गाडी बदलायला लागते. हा, ही मुंबई गाडी ही आता इकडे लास्ट.
जा, सांभाळून जा.
हो, भेटूया आपण नक्कीच लवकरच भेटू कधीतरी पुन्हा.
ओके. तर बघा ही गाडी आता चेंज झाली, आता या गाडीमध्ये आणली आणली.
चला भेटू, बाय बाय, भेटू लवकर.
ओके बाय. हां हो हो चला. तर मंडणगडला आलो आणि माझ्यासोबत आहे तिकडे आगरी आई, इकडे रुपाली आई, त्यांचं पण काम आहे. हो चला पहिले पेपर घेतो आई. तर इकडे छोटे छोटे दुकानं, चायनीज, चहा, वडापाव. वडापाव खायचं असेल ना तर तुम्ही इथे मस्त वडापाव मिळतो. हे बघा या दादांकडे इथे.
बसमधला ते विरसई वगैरे तो आहेत आणि तिकडे बनवण्यासारखे आहेत म्हणजे व्हिडिओज असा विषय.
हा बस म्हणला. हा हो हो. तर आपले व्हिडिओ बघणारे रत्नाकर पागल भेटलेत उंबरले गावचे.
उंबरले दापोली.
Thank you, video बघता एवढे. हा आमचं काय एवढं कंटेंट नाही तरी बघता, thank you.
नाही नाही, ठीक आहे, चांगला आहे व्हिडिओ.
<laughs> ओके
सगळ्याच याच्यात लोकेशनचे व्हिडिओ असतात तुमचे.
भेटू, छान वाटलं.
<laughs> चला.
<laughs> ओके. तर आज मंडणगडला गर्दी आहे ना थोडी कमी वाटते, माहीत नाही का आता उत्सव चालू आहे म्हणून की काय माहीत नाही, पण गर्दी आज कमी आहे. पंचायत समिती कार्यालय इकडे आहोत आता. तर आम्ही साखरीने आलो असतो ना तर लय बरं झालं असतं, कारण का आता सव्वा अकरा वाजलेत आणि रिटर्न जाणारी गाडी आहे ना ती आमची आहे दोनच्या अगोदरची, म्हणजे आमच्याकडे जवळजवळ दीड तास आहे फक्त. दीड तासामध्ये बरीच कामं उरकायची आहेत. तर आता पहिलं आम्ही जातोय बी एस एन एलच्या ऑफिसमध्ये, आपल्या रुपाली आईचं सिम कार्ड घ्यायचं त्यासाठी. हे बघा इथे बी एस एन एलचं ऑफिस आहे, इथे आलं. फोटो काढून झाला रुपाली आईचा. हे बघा इकडे मच्छी, दोनच दुकानं आहेत तिथे.
हो जा ती.
आहे तुमचा काय रेडिओ रिपेरिंगला द्यायचं आहे?
हत हत त्या जे आमची ना त्यानं आमच्या मेंबऱ्या घेतल्या ना, ना त्याची मेंबरी घिया सांगायची आहे काढून आणि आमच्या मेंबऱ्या भरायला सांगायच्या.
हां कुठे? इथे? हा पुढे आहे.
तो पर नाही, तो पर अजून आला नाही कुठं मी आला. <laughs> तेरच जण येत आहे, तेरचा पर आला तर गेला परत.
काय बोलताय? काय दिलेलं? मेमरी?
मेंबरी आमची त्यान घेतलं ना दोन, आणि त्याची एक आमच्या यामध्ये गेलं नाही.
हां. तर बी एस एन एलच्या ऑफिसमध्ये गेलो आईचं सिम कार्ड टाकायला ना, तर तेव्हा काय झालं तर ते म्हणतात की बंद आहे. मला वाटतं ते जास्तच स्वतःच बंद ठेवतात वाटतं.
बाकी बाहेरच्या दुकानामध्ये झालं, ते म्हणतात की आमचं सर्व्हर डाऊन आहे आणि होणार नाही, पण दुसऱ्या दुकानामध्ये मात्र झालं. तर अशा प्रकारे सरकारी जे आहेत ना कंपन्या त्यांची वाट लावले. बी एस एन एल म्हणून पाठीमागे गेले, खोटं बोलून ते स्वतःचं कामासाठी मला वाटतं राहतात. बी एस एन एलच्या ऑफिसमध्ये जर तुम्ही बघत असाल तर कमेंट करा. माझं काम थोडंसं बँकेमध्ये होतं, तर बँकेत गेलो तर बँक म्हणजे ए टी एमचं मशीन आहे, त्याचं काहीतरी काम चालू आहे, तर तिथून आपण आता निघालो आहे, ते नंतरला करणार आहोत. रुपाली आईचं काम झालं, त्यानंतरला आता आगरे आईचं काम आहे, तिकडे चाललो आहे. तर रेशन कार्ड ऑफिसला चाललो आहे आता, आगरे आईचं काम आहे. लग्न झालं ना तिचं, तर नाव कमी करायचं आहे. तर बघा मंडणगडमध्ये आता सध्या नवीन कन्स्ट्रक्शन बऱ्याच ठिकाणी चालू आहे. मंडणगडमध्ये कधीतरी फिरू, नवीन कन्स्ट्रक्शन ज्या बिल्डिंग आहेत तर तिथे जे फ्लॅटचे रेट काय आहेत ते आपण नक्की कुठल्या तरी व्हिडिओमध्ये बघू, एकदा फिरू त्यासाठी मंडणगडमध्ये. झाडं बघा, मस्त मस्त झाडं आहेत, फुलझाडं, शोभेची झाडं. तर आता आलो आहे तहसीलदार ऑफिसकडे. इकडे पोलीस ठाणे मंडणगडसुद्धा तिथे लागूनच आहे आणि इकडे बाजूलाच तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी मंडणगड इथे ऑफिस आहे. तर झेरॉक्स काढण्यासाठी इकडे आलो आहे तहसीलच्या मा पाठीमागे. तर आता पाच रुपयाचं तिकीट आणण्यासाठी गेलो होतो इथे अष्टमकरांकडे, तर नाही म्हणतात, असेल तरी देत नाही. एवढा माज येतो लोकांना, खरंच लोकं बदलतात, तर खूप माज आलेला आहे लोकांना. अशा पाच रुपयाचं तिकीट मागितलं तर देत नाहीत. आपण काय फुकट मागितलेलं नाही आहेत म्हणतात, असूनसुद्धा देत नाहीत. आता मी तहसीलदार ऑफिसमध्ये आहे आणि मला पाहिजे होतं पाच रुपयाचं तिकीट, तर हे पाच रुपयाचं तिकीट आहे ना कोणीही देत नाही असूनसुद्धा. आता मी तिकडे पाठीमागं अष्टमकरांच्या तिकडे गेलो, तिकडेसुद्धा मला भेटलं नाही. त्यांच्याकडे तिकीट असून मला त्यांनी दिलं नाही, पाठवलं तिकडे पाठीमागे आणि दुसऱ्याला देत होते. आणि तेव्हा बरोबर मी आलो आणि त्यांना म्हटलं की मला तिकीट पाहिजे, तेव्हा दिलं. तर बघा अशा प्रकारे ही लोकं आहेत, तिकीट देत नाहीत. फायनली झालेलं आहे रेशनचं काम, पण मगाशी म्हटल्याप्रमाणे चला येतो. तर जे बॉन्ड रायटर्स आहेत त्यांना जे ऑथॉरिटी दिलेली आहे बॉन्ड विक्रीची, तर त्यांच्याकडे तिकीट मागायला गेलो, पाच रुपयाचं तिकीट तर ते देत नाही. त्यांना मोठं काम असेल तरच ते लोकं करतात. तर तिकिटासाठी मला खूप सारं फिरावं लागलं. तर अष्टमकर तर दोन्हींकडे गेलो होतो, पण दोन्ही ठिकाणी आपल्याला काही तिकीट दिलं नाही. असे जर कोणी लोकं जर तिकिटासाठी फक्त गेले तर त्यांना देत नाही आहेत, म्हणजे असे करतात, त्यांना सांगतात नाही आहे, संपले आहेत, असे करतात. या शे शेवटची सीट.
गाडी थांबली, पुढे चला पटकन, म्हणजे उतरायला बरं पडेल. चला आशा. आता बरोबर तीन वाजता गाडी आलेली आहे आमच्या शौर्य स्टॉपला. तर मंडणगडमधून जे रेशन ऑफिसमधून निघालो आणि वरती स्टँडला आलो, तर थोडंफार खरेदी करायची होती, भाजी वगैरे. तर स्टँडला तिथे जवळच भाजीचं दुकान आहे, तिथे उभे होतो, भाजी घेणार तेवढ्यात समोरच एस टी दिसली. मग ते सर्वच राहिलं, काहीच नाही घेता आलं. म्हणजे एकही वस्तू काही घेता नाही आली, फक्त मिक्सर दिलेला रिपेरिंगला, तो मात्र घेतला आणि तिथून जात होतो भाजी घ्यायला. तर आता बाबा बोलतील की काहीच नाही आणलंस, काय पाहिजे तुला, काय पाहिजे? इकडे दहीभात खाल्लास ना, दहीभात खाल्लेला आहे, काय नाही बाई. काय कांडल झाली का?
आता ते आता वाढवत वाढत जातो जवळ जवळ ना, ते असं धागामध्ये ओढत जोडत जातो.
हम्म.
एवढा तरी वाढला, थोडा वाढला तरी बस आहे ना.
अजून दोन दिवसात होईल.
आता होईल.
चला बा, मी येतो जरा वरून. या गुंजवल काय आला, या गुंजवल
हो बा.
गुंजवल गुंजवल
साखर लावून. हाय गोड आहे.
हम्म, गोड आहे.
<laughs> गोड का
लागतंय.
गुंजवलीवर नाही तिकडला काढून आणलेला ना.
दे.
काढून.
हम्म
हम्म.
लय मोठा होता हा,
मस्त.
हम्म.
पण अजून गोड होता. हम्म.
आम्ही त्या दिवशी काढला ना तो एवढा गोड नव्हता.
तो आपण कच्चा काढताव ना, मग तो गोड.
हा, झाडावर पिकलेला पाहिजे.
झाडावर पिकलेला.
झाडावर पिकलेला लय टेस्टी वेगळा,
हम्म.
हो
बोललो
लय भारी.
अच्छा, तो मी कच्चा काढून ठेवला होता, माकडं नेते म्हणून काढून ठेवावं लागतं.
माकडं नेतील म्हणूनच मी पण आणला.
हम्म.
मस्त गोड आहे साखर लावून.
हम्म.
संध्याकाळ झालेली, आता गरम गरम आम्ही चहा पितोय. या गरम गरम चहा प्यायला. गुंजावला खाल्लेला टाइम झाला नाही आता बोलत बसलो.
हो, आता चाय पियाची गरम गरम.
हम्म.
बोलायला नाही झालं मी बोल.
कालो म्हणजे चलता चाय पिऊन गेला.
चाय पिऊन.
मग.
तर मंडळी अशा प्रकारे आजचा हा दिवस गेला. तर आज मंडणगडला गेलो, तर माझं पण थोडं काम होतं, तर रुपाली यायचं आणि आग्रे यायचं काम होतं, मग त्या पण सोबत आलेल्या. तर आज काम झालं, एस टी लगेच आली, त्यामुळे काही घेता नाही आला. आणि तिकडे जो स्टॅम्प मला मगाशी सांगितलं की स्टॅम्प पाच रुपयावाला स्टॅम्प म्हणजे असूनसुद्धा देत नाही. अष्टमकरकडे गेलो होतो भाई, पाच रुपयावाला स्टॅम्प असूनसुद्धा दिलं नाही. म्हणजे अशा प्रकारे त्यांना माज आलेला आहे. म्हणजे आपण पाच रुपयाची गोष्ट म्हणून ते लक्ष नाही देत, मोठे दुसरे गिरायक असतात त्यामुळे त्यांच्याकडे, पण ते ऑथोराइज डीलर आहे तर त्यांनी दिलं पाहिजे. तो म्हणतो संपला, पण दिलं नाही. तर जाऊ दे, ठीक आहे. <clears throat> तर अशा प्रकारे हा दिवस गेला. तर असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढ्याच, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅप्पी राहा. चला तर बाय.